शेतकरी मित्रांनो, आज आपण खोडवा नियोजन कसं करायचं आहे याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खोडवा नियोजन करत असताना पाचट कुट्टीचे महत्त्व, त्याबरोबर बगला मारण्याचे महत्त्व, त्याचबरोबर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्ही काय कामं करायला हवीत याविषयी माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले farmspot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या क्षेत्रामध्ये पाचट कुट्टी केलेली आहे व बगला मारलेला आहे. सुरुवातीला तुम्ही तुमचा ऊस तुटून गेल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसांनी तुमची संपूर्णपणे पाचट जेव्हा वाळून जाते तेव्हा तुम्ही शेतामध्ये पाचट कुट्टी करायची. कुणीही तुमच्या शेतामधील जी काही पाचट आहे ती पाचट पेटवायची नाही आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही पाचट कुट्टी करता तेव्हा पाचट कुट्टीचं खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही पाचट कुट्टी करता तेव्हा त्या पाचटीमुळे तुमच्या शेतामध्ये बाष्पीभवन कमी प्रमाणामध्ये होतं, त्यामुळे तुम्ही कमी पाण्यामध्ये पण चांगले उत्पादन घेऊ शकता. आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न भेडसावत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर का पाचट कुट्टी केली तर तुम्ही कमी पाण्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाचट कुट्टी ही तुमच्या शेतामध्ये एक नैसर्गिक मल्चिंगचं काम करते, त्यामुळे तुमच्या शेतामध्ये जे काही तणकाट आहे ते तणकाट उगवत नाही. त्यामुळे तुमचा जो काही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तणनाशकाचा खर्च आहे तो तणनाशकाचा खर्चही वाचत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाचट कुट्टीचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जेव्हा तुम्ही पाचट कुट्टी करता तेव्हा त्या पाचटीपासून तुमच्या जमिनीला एक सेंद्रिय खत मिळतं, जे तुम्हाला शेणखताला पर्याय म्हणून तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही जमिनीमध्ये पाचट ही करता तेव्हा ते जे काही खत तयार होतं त्या खतामुळे तुमच्या जमिनीची भौतिक आणि रासायनिक गुणवत्ता वाढत असते, ज्यामुळे तुमच्या जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. त्याचबरोबर त्यामुळे तुमच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे होत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, जमिनीचा पी एच कमी प्रमाणामध्ये म्हणजे जो काय आहे तो संतुलित राहण्यास मदत होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जमिनीची जी काय उत्पादकता आहे ती चांगल्या प्रकारे वाढत असते आणि त्याचे फायदे तुम्हाला पुढे जाऊन एक शंभर दिवसांनी दिसायला सुरुवात होत असते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे शेतामध्ये बगला मारून घेणे. आता तुम्ही पाहू शकता की या इथं आपण शेतामध्ये बगला मारून घेतलेल्या आहेत. ह्या बगला मारल्यामुळे तुम्ही पाहू शकता की या ज्या काही तुमच्या मुळ्या आहेत ह्या मुळ्या अशा प्रकारे कट होत असतात. आता शेतकरी मित्रांनो, बगला मारल्यानंतर त्या बगलामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट व युरिया ही दोन खते आपण भरलेले असतात. तर या बगलामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट जे भरतो आपण त्यामध्ये जे काय आहे ते शेतकरी मित्रांनो, सल्फर असते तुम्हाला त्यामध्ये अकरा टक्के, फॉस्फरस त्यामध्ये सोळा टक्के असतो व कॅल्शियम एकवीस टक्के असतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्या तुमच्या मुळ्या कट झालेल्या आहेत त्या मुळ्यांपासून नवीन मुळांची निर्मिती होण्यासाठी म्हणजे तंतुमय मुळ्या फुटण्यासाठी तुम्हाला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फॉस्फरस या अन्नद्रव्याची गरज चांगल्या प्रकारे असते. सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केल्यामुळे आपल्या शेतामधील पाचट ही चांगल्या प्रकारे कुजता कुजायला मदत होत असते.
त्यानंतर यामध्ये आपण ठिबकच्या साह्यानं पाण्याचं नियोजन करायचं आहे, त्यामुळे तुम्ही कमी पाण्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खोडवा नियोजन करत असताना पाचट कुट्टी करायचं आहे, बगला मारून घ्यायचे आहेत व बगलामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट व युरिया यांसारख्या खतांचा बेसोडोस भरायचा आहे. तर अशा प्रकारे नियोजन आपण करायचं आहे.